नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एका नवीन बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या बाहीला मी मोत्याची अशी लेस लावून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोत्याची लेस नसेल तर तुम्ही साधी सिंपल लेस लावू शकता. खालच्या साईडला बघा आपली रेग्युलर बाही आहे आणि त्याच्यावर मी अशी डिझाईन केलेली आहे, डिझायनर बाही. तर किती छान बाही इथं शिवून तयार झालेली आहे. तर ही बाही डिझाईन शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. तर व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. इथं मी बाही कट करून घेतलेली आहे. बाही लांबी आहे, तयार बाही 4 आहे, तर त्यात 1 इंच ठेवून मी 5 इंच बाही लांबी घेतलेली आहे आणि बाही घडी टाकायची आहे 8.5 इंचावर. तर ही बाही मी 34 साईजच्या मापासाठी शिवलेली आहे. तर बघा, तर या बाहीला मी अस्तर जोडून घेणार आहे. अगोदर साधे आणि सिंपल बाही इथं शिवून तयार करायची आहे आणि पुन्हा त्या बाहीवर दुसरी अनेक डिझाईन तयार करायची आहे. तर ती कशा पद्धतीने मी डिझाईन करणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघा. इथं तर बाहीला अस्तर मी जोडून घेत आहे. तर ही साधी आणि सिंपल बाही आहे, याच्यात मी काहीच बदल केलेला नाही. तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी इथं बाही कट करून घेतलेली आहे. तर या बाहीला अशा पद्धतीने इथं मी अस्तर जोडून बाही तयार करून घेतलेली आहे. तर ज्या ताईंचं 34 साईजचं 32 साईजचा ब्लाऊज आहे तर त्या मापासाठी ही एकदम परफेक्ट बाही येणार आहे. तर याच पद्धतीने तुम्ही जर बाही शिवणार असाल अशी डिझाईनचं तर हेच माप टाकून तुम्हाला बाही शिवून तयार करायचे आहे. प्रत्येकालाच असं वाटतं की एखादी नवीन जर बाही दिसली तर ही बाही खूप अवघड आहे असं वाटतं. तर तुम्ही काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघितला तर एकदम सोपी बाही डिझाईन आहे. तर इथे मी एक ब्लाऊजचा फॅब्रिक घेतलेला आहे. तर बघा, हा कपडा मी दुहेरी करून घेतलेला आहे. या अगोदर जी मी बाही शिवलेली आहे तर याच्या खाली जाणार आहे. तर तुम्हाला इथं काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. तर इथं मी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. तर याची लांबी किती टाकायची आहे आणि रुंदी किती टाकायची आहे, ही जी समोरची बाजू आहे तर ती या साईडला येणार आहे. बघा, व्हिडिओ बघत असताना वरची बाजू कोणती आहे आणि खालची बाजू कोणती आहे हे काळजीपूर्वक बघायचं आहे. ज्या साईडला मी 7 इंच माप टाकलेलं आहे ती खालच्या साईडने येणार आहे. या कपड्याची लांबी घेतलेली आहे 13.5 इंच आणि इथे एक वरी रेष ओढून घेतलेली आहे, पण त्या साईडला माप टाकायचं आहे. एका साईडला 7 इंच माप टाकलेलं आहे. तर ती 7 इंच जे माप आहे ती ज्या साईडला मी मोत्याची लेस लावलेली आहे त्या साईडला जाणार आहे आणि वरच्या साईडला 4 इंच घेतलेला आहे बघा. आणि अशी रेष ही जोडून घ्यायची आहे. वरच्या साईडला 4 इंच घेतलेला आहे आणि खालच्या साईडला 7 इंच घेतलेला आहे. तर हा कपडा मी फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्ड कपड्यावर ही मापं टाकून घेतलेली आहेत आणि या कपड्याची लांबी घेतलेली आहे मी.
13.5 इंच. तर हा कपडा बरोबर व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, सध्या या बाहीची फॅशन खूप जास्त आहे. तर हा कपडा ऑर्गांजामध्ये आहे. तर बघा, हा कपडा असा मी कट करून घेतलेला आहे. वरच्या साईडला थोडंसं मिळतं आहे आणि खाली पसर आलेला आहे. ज्या साईडला 7 इंच माप टाकलेलं होतं तर ते अंतर एकेरी कपड्यावर 14 इंच येणार आहे. तर त्या साईडला आता समोरच्या बाजूने मी गोट मारून घेत आहे. बघा, कपडा मुडपून शिवून घेत आहे, म्हणजे त्या ठिकाणी लेस लावून घ्यायची आहे आणि ती लेस ही आपल्या दंडघेराच्या इथं पडणार आहे. बघा, तर ही समोरची बाजू झाली आणि जी ही 4 इंच अंतर घेतलेलं आहे तर तिथं कपडा एकेरी कपड्यावर 8 इंच होणार आहे. तर ती शिवणामध्ये वरी शोल्डरपाशी जाणार आहे. समोरच्या साईडने छोटासा गोट मारून घेतलेला आहे. तर याला आता इथं लेस लावून घ्यायची आहे. तर मी लेस ही खालच्या साईडने ठेवत आहे कपड्याच्या, कारण की वरच्या साईडने ठेवल्यानंतर तिथं लेस व्यवस्थित दिसणार नाही. खालच्या साईडने जर ठेवलं तर कपड्याच्या खालच्या साईडला फक्त मोती आणि त्याच्यावरचे मनीच दिसतील. अशी लेस लावण्याने एकदम लेस उठून दिसेल. वरच्या साईडने लेस लावल्यानंतर व्यवस्थित दिसणार नाही. अशी नवीन बाही डिझाईन शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर समोरच्या बाजूने मी ही मोत्याची लेस लावून घेतलेली आहे. तर इथं आता बघा मी कोणत्या साईडने शिवणार आहे. ज्या साईडला मोत्याचे लेस लावलेले आहे तिथून सुरुवात करायची आहे. तर तिथून जवळजवळ प्लेट टाकायचे आहेत. एकदम जवळजवळ प्लेट टाकून जे 13.5 इंच अंतर होतं तर ते एकदम कमी करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं मी प्लेट टाकून घेणार आहे. प्लेट टाकत असताना व्यवस्थित टाकायचे आहेत आणि प्लेट टाकत असताना प्लेटाचे तोंड हे आपल्या बाजूला आले पाहिजे. बघा, दोन्हीही साईडला सेम पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. कुठला कुठला कपडा थोडासा कडक असतो आणि कुठला कपडा थोडा मऊ असतो. तर तुम्ही अशी बाही शिवत असताना जो कपडा मऊ आहे त्याच कपड्यावर अशी बाही शिवून बघा, नंतर तुमचा ब्लाऊज कट करून अशी बाही शिवा, म्हणजे तिथं तुम्हाला एकदम परफेक्ट बाही शिवता येईल दुसऱ्या वेळेस जर तुम्ही शिवलात तर. मैत्रिणींनो, बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत, तर ज्या कोणी ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं किती छान बाही इथं तयार झालेली आहे. तर ही साधी आणि सिंपल बाही, रेग्युलर बाही घ्यायची आहे आणि या बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे. बघा, या बाहीचा सेंटर कट केल्यानंतर इथं काय करायचं आहे, सेंटरपासून दोन्हीही साईडला 2 इंच अंतरावर एक एक टीक करून घ्यायचे आहे.
बघा, दोन्ही साईडला 2 इंच अंतरावर मी असं मार्क करून घेतलेलं आहे. आता या वरच्या बाहीचाही सेंटर कट करून घ्यायचा आहे. ज्या साईडला 4 इंच अंतर घेतलेलं होतं त्या ठिकाणी सेंटरला कट करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाहीचे कट केलेले भाग एकमेकावर ठेवून तिथं थोडंसं मी शिवून घेतलेलं आहे. जो भाग प्लेट टाकलेला आहे तो भाग 2 इंचाच्या पलीकडून शिवून घ्यायचा आहे आणि जे अलीकड 2 इंच आहे त्या ठिकाणी बघा असा खुला कपडा उरणार आहे. जर तो कपडा तिथं जास्त होत असेल तर असे 1-2 प्लेट टाकून घ्यायचे आहेत दोन्हीही साईडला. बघा, अशा पद्धतीने इथं कपडा उरत असेल तर 2-2 प्लेट टाकून घ्यायचे आहेत आणि या साईडला पण 2 इंचाच्या खालूनच ही प्लेट टाकलेला भाग ठेवायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. ज्या ताईंना बाही शिवत असताना काही जर अडचण येत असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देत जाईन. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं मी बाही शिवून तयार केलेली आहे. तर किती छान बाही इथं शिवून तयार झालेली आहे बघा. तर सध्या या बाही खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. तर अंगात घातल्यानंतर हा ब्लाऊज एकदम सुंदर दिसणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही कुठल्याही पार्टीवेअर साडीवर अशी बाही डिझाईन शिवून तयार केला तर ती एकदम छान येते. तर बघा, खालच्या साईडला आपली रेग्युलर बाही आहे आणि त्याच्यावर असा लुक येणार आहे. तर अंगात घातल्यानंतर बाही ही अशी दिसणार आहे. ताईंनो, कमेंट करून नक्की सांगायचं आहे बाही आवडली की नाही आणि बाही आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा.